दहा किलो गवार आहे, दहा किलो. मस्त फोटो पण काढ.
मी एवढी गवार आणली. मम्मी बोलवी ती. हां, आजीने काय आणलंय?
ती गवार इकडे आणून तांदूळच्याची भाजी आणली त्या पप्पांना. मस्त गावची रानातली फ्रेश फ्रेश बिना औषधाची.
कसं आहे गावाला येऊन गावासारखं. आतापर्यंत मी कसे ऐकत होते यूट्यूब. नमस्कार, मी मेघा स्वागत करत आहे. आणि आता
रक्त वाढत, टमाटे दररोज खात जा सकाळी. टमाटे चांगले असते.
तात्याचं ऐका, टंबाटी चांगले असतात. <laughs>
अयो मामा, ओ मामा, तेवढी वायर जोडा ना.
हा. वायर जोडा सगळीकडे तर लाईट लागलेली दिसती मला.
याची याची शेगडीची बस.
गवार महाग जात असेल.
हे बघा, आमच्या किचनमध्ये इलिगल काम होतं.
इलिगल काम होते बघा. काय सांगती बाई.
शंभर रुपये किलो जाते गवार, शंभर.
धरे पकडे.
तिकडे ठेव ना, त्या पत्र्यात ठेव ना.
आता ते मला
ही गावरान गवार आहे. गवारीची उखर बनवायची. हा, बाय बाय.
कुठं बाहेर तू?
ही काळीवाली
हे काय काळी कसली?
शेगडीच्या शेगडीच्या तिथून निघली मामा.
अयो
कुठून निघली मला नाही माहिती.
सुनाले का खतरनाक आहेत म्हणलं. सुना डायरेक्ट उपसूनच काढली बाहेर.
अगं नाही, ते आपोआप निघली होती. तुम्ही गप्पाने पाणी ठेवी सगळं.
नाही नाही, अजून घेते ना, जास्त होतं माझ्याकडून, मला ते समजत नाही.
शेतकऱ्याच्या घरी जा, भोगुलं भरून चिया बनवित्यात आणि इथं शहरात कप्पानी मोजून चिया ठेवित्यात.
दिसला का डिफरन्स पुण्याच्या ब्लॉगचा आणि गावाच्या ब्लॉगचा?
कोण पिणार आहे? ही पण पिणार आहे का?
स्वतः तू पिणार आहे का शंकर पाळ्यांच्या?
नाही.
ते नाही जास्त.
नाही. ठेवा ठेवा ठेवा.
लागणार तेवढा. मामा आहे, तुम्ही आहे, मी आहे.
दुसरी लाईट का नाही चालू केली?
कसं काय दिली? ती तार तुटली होती आता दुपारीच तुटली होती ती.
सहा वाजलेत.
मम्मी आजी ते आत्ताच आले म्हणून रानातून. हाच टाइम असतो म्हणून आजीच त्यांचा रानातला.
आणि आज आमच्या घरी बनणार आहे वडापाव.
कोण बनवणार आहे?
काकी बनवणार आहे वडापाव.
काकीले भारी बनवते म्हणून.
हो.
हो, काकी छान वडापाव बनवते.
खाल्ला नाही तेच समजलं का भारी बनवते.
नाही, ते समजतं लगेच.
कसं काय असं कसं काय समजणार?
काकीचा बिझनेस तिकडं मुंबईला.
हो, काकीचा बिझनेस आहे मुंबईला, त्यावरूनच कळतं की काकी छान वडापाव बनवणार असं असणार.
सोनूनी मोनूनी सगळी तयारी केली माहिती का आज वडापावची. दोघांनी सगळं बनवलं, सगळं मसाला वगैरे, बेसन पीठ वगैरे. दोघं गेले, दुकान चालू केलं.
मंचुरियनच केलंय.
मंचुरियन पण बघ, वडापावचं पण आणि मंचुरियन पण, चटणी बिटणी सगळं घरची घरी, होममेड.
हा, मी मंचुरियन चटणी.
छान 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 छान. पाऊस येणार आहे खूप जोरात.
तर बाईंची इथं वडापाव बनवायची तयारी चालू आहे. मसाला बनवतायत त्या. मिरची वगैरे त्यांनी याच्यात फ्राय करून घेतली. आणि मी इथं बटाटे आता मॅश करून घेणार आहे. सोलून घेतलेत, आता मॅश करायचे.
नाही, तिकडे नाही घेतलं.
मस्त असे बटाटे मॅश करून घेतले. आमच्याकडे मॅशर नाही बरं का, त्यामुळं तांब्यानी कार्यक्रम चालू आहे. एक दोन बटाटे होते बरं का असे मध्ये शिजले नाही तसे.
हा.
सगळी नको टाकू हा. राहू दे थोडी.
किती पाहिजे पाहिजे
हम्म, बस झाले, जास्त झाली ना.
थोडे झाले.
चटणी करायची ना आपल्याला अजून.
मग सोना कसा झालाय वडापाव? मस्त.
खाऊन तरी.
दाखव वडा घे ना हातात. अगं असे मस्त वडापाव बनवलेत. सोनाने खायला पण सुरुवात केलेली आहे. आणि इथं मस्तपैकी काळ्या वालाची भाजी बनवलेली आहे, आमच्या साहेबांना खायचे म्हणून स्पेशल म्हणून स्पेशल त्यांच्या आईने बनवायला सांगितली होती काळ्या वालाची भाजी आमच्या मुंबईच्या भाऊंला आणि यांना खायची.
वडे तरी व्यवस्थित ठेव.
तर मस्त अशी हिरवी चटणी बनवलेली बाईंनी, इथं लाल चटणी बनवलेली, कलर नाही आहे आमच्याकडं, गावाला अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळं अशी बनवलेली आहे. आणि असे छान असे वडे बनवलेत. आणि हे अहमदाबाद फाट्यावरून हे पाव आणलेले आहेत बघा, चार पाच लाद्या आणल्यात. तर मस्त वडापावची पार्टी आहे आज आमची. खासो ना. अजून एवढे वडे करायचेत बरं का आम्हाला, पण आमचे मेंबर आहेत ना काही बाहेर गेलेले आहेत, फिरायला गेलेले आहेत. तर ते मेंबर आल्यानंतर आणि आम्ही पण गरम गरम खाणार. आता बाजरीच्या भाकरी बनवायच्यात आणि ही काळ्या वालाची भाजी आहे म्हणून बाजरीच्या भाकरी बनवायच्या. इथं तेल आहे वड्यांसाठी मस्त, इथं बेसन पीठ आहे. तर चला आता भाकरी बनवते मस्त. का ह्याच याच्यातच होतं वड्यांचं, तर आता याच्यातच बाजरीच्या भाकरी बनवायच्यात. सोना कसा झाला वडापाव? कसा झालेला आहे?
भारी भारी.
भारी झाला ना. मगाशीच पाऊस पडलेला आहे, खूप पाऊस पडलेला आहे आणि पावसाच्या मोसममध्ये वडापाव एकच नंबर आहे की नाही. विकत आणण्यापेक्षा आपल्या घरचा वडापाव एकच नंबर.